हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माधवी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज केलेले आहेत आमच्या आहोंनी भजी. मी बनवलेत भजी, पण त्यांना काय आवडलेच नाही. माझी तब्येत बरी नाही, तेव्हा मी गेले होते, त्यांना असले भजी केलेले, हसायला लागले माझ्यावरती.
अ पप्पा, तिकट करा की.
हे बघा, हे अशी भजी करतात का म्हणून.
आंबटतो मी असं व्हिडिओ बनवायचा का?
खायचं का नाही गप्प, तब्येत बरी नाही तर नुसतं नावं ठेवतात. आणि आता स्वतः भजी बनवायला गेलं तर एक मिनटं तुम्हाला दाखवते. सगळा पसारा केलाय.
मी गेलोय.
भजी माझे माझे चांगले आहेत भजी. ह्यांनी तर सगळा पसाराच करून ठेवला तर भजी करते मला म्हणतात. बघू दाखवा कशी बनवले तर अजून.
याला म्हणते याला भजी.
हे बघा गाईज, यांनी भजी बनवल्यात.
तू बनवले भजी हेच बनवले.
तुमच्यापेक्षा माझं चांगलं होतं.
म्हणजे पीठ कमी पडलं.
हां,
म्हणजे पीठ कमी पडलं.
पीठ टाका थोडंसं अजून.
आणि इकडे ते ताट.
जाऊ दे ना खायला घेऊन. कधी नंतर गेल्यात बनवायला तिथं. येत तर काहीच नाही. अर्ध निम्मं तर त्यांनीच खाल्लं. तर चांगलं झालेत का? कुणाच चांगलं झाल्यात? माझं का पप्पांचं?
पप्पाच. पप्पाच.
माझं नाही.
झालं.
हं?
झालंय.
यश, कुणाचं चांगलं झाल्यात?
पण पप्पाच चांगलं झाले.
कोणाचंच नाही.
हं?
मला कोणाचं नाही आवडलं.
कुणाचंच नाही तुला तर. तू नुसतं हॉटेलमधलंच खायच्या कामाचं आहेस, तुला काहीच नाही. आम्ही बनवलेलं चांगलंच नाही लागत तुला. तुला आवडलं का रे पप्पाचं का माझं?
पप्पाचंच आवडलं.
हां,
पप्पाचंच आवडलं.
ठीक आहे. यांना सगळ्यांना पप्पाचंच आवडलेलं आहे, त्यांनाच बनवायला सांगायचं आजपासून, नाही का नाही?
त्यापेक्षा आपण हॉटेलमध्ये जाऊ.
हॉटेलमध्ये तुला हॉटेलचा चटका खायचा. चला, मस्त झालेले आहेत भजे. ह्यांच्या हाताला पण खूप छान चव आहे. खरंच खूप छान झालेत भजी. आम्ही भजी खातो आता.
नाही, सगळ्यात नाही आवडलं
हॉटेलवाल्याला नेऊन दे, तुझा म्हणला ना तुम्ही भजी करून देणार.
हां, काय म्हणला?
हॉटेलवाल्याला नेऊन दे.
हां, हो, हॉटेलमधनी आणले असते तर बरे झाले असते, मेहनत पण वाचली असती, सगळंच वाचलं असतं.
तुला स्वतः म्हणणार की
मी करतो मी करतो, सगळं जाळून ठेवलं आहे का? हे तर काय जाळलंय सगळं,
त्याच्यात पीठ टाक बरं.
अरे तुम्हाला काय कळत नाही भजी करायचं. तू तर ना मम्मी, तुला पण येत नाही भजी करायला,
हे तर जाळूनच ठेवलंय सगळं. गप्प आहे, मला येतं.
मला माहितीये.
मग तुम्ही हॉटेलमधलीच खात जा ना, मला माहिती आहे तर.
त्यांनी पहिल्यांदा करतात म्हणून तसं झालंय, पण बघ कसं झालंय, चांगलं तर झालंय ना.
सगळं जाळ.
तू तुझं तर बटाटे सगळं मसालाच असते बटाट्यात.
अरे ते पीठ टाक.
हां, काय करायचं?
दादे
पीठ टाकून अजून.
ते पण जळलं. थांबा एक मिनटं. तर भजी करून आम्ही घेतलेलं आहे जेवायला. पोरं गेले तर खाऊन भजी, सगळे तर भजीच खाल्लेत त्यांनी. छान मस्त कांद्याची भजी पण बनवलेत त्यांनी. खरंच खूप छान झाल्यात भजी. थोडंसं करपवलं पण पहिलाच प्रयत्न होता तो त्यांचा यशस्वी झालेला आहे. त्यांना मी एक लाईक देते. आता जेवायला बसलेत ते बघा, दमलेतले लय थकले ना, भजी बनवून बनवूनच थकले. तर तब्येत बरी नाही माझी, त्यामुळं खरं तर करायला गेले नाही तर करायला कसले जातात भजी. पोरांना पण आवडले, पोरांनी तर जास्त खाल्ले, मला पण आवडले. वाव, वाफा निघतात, भाजते तोंड मस्त झालं. तर आता झालेलं आहे आमचं जेवण करून, जेवलेलो आहे. आता सगळा पसारा पडला आहे घरामध्ये. ह्यांनी तर सगळा पसाराच करून ठेवला आहे. तर सगळं आता आवरायचं आहे मला. पण तब्येत बरी नाही त्यामुळं आता काय लगेच नाही आवरणार, थोडासा आराम करणार, त्याच्यानंतर घेणार आवरायला.
ब्लॉग मध्ये सांग जरा कोण कोण घासणार आहे भांडी.
तर आता केलेला आहे मी थोडासा आराम, खरंच बरंच नाही वाटायला.
तेवढंच माझी हवा.
नैतिक घासणार आहे आज भांडी गाईस. नैतिक करतोय अभ्यास, ते घासणार आहे भांडी, घासा भांडी,
सगळा पसारा बिसारा सगळा तसाच पडला आहे, उशीर झाला खूपच. हे काय सगळा राडा आहे तसाच भांड्याचा.
भांडी घासा भांडी घासा घासा भांडी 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 भांडी.
पोरगं म्हणते मी घासतो म्हणून आता भांडे, बघू आता काय करतोय ते.
आख ऐसी
लय कंटाळा आलाय. हा तर इथं बसलाय अभ्यास करत. एक सगळं अंग बिंग जाम झालंय, लय कंटाळा आलाय.
लढाई मजा.
चालेल गाईस, ठीक आहे. सगळा पसारा बघा कसा इकडं पडलाय सगळा. तब्येत बरी नसेल तर काहीच काम करू वाटत नाही माणसाला. तर आता झालेले आहेत माझे भांडे वगैरे घासून आणि फ्रेश पण झालेले आहे आणि चहा पिणार आहे मस्तपैकी.
शापित झाला असता तुझा. आता मी करत आहे.
पोरगं म्हणत होतं मी भांडे घासतो म्हणून, पण सगळा राडा होता, सगळा भजी वगैरे केलेले सगळे, सगळा पसारा पडला होता दुपारचा.
नाही तिथने घासले भांडी.
8:30 वाजले.
मग आता 9 पण वाजले असते काय चढ.
त्यामुळं घेतली घासून सगळे. आता चहा केलाय, चहा पिते.
जेवण झालेलं आहे, वाढायचं का? मी आण जेवण.
हां, स्वयंपाकच केला नाही आणखीन.
जेवण घे. 9 वाजले की आता.
आता बनवायचं बाळा, बरं नव्हतं मला, तब्येत बरी नाही, दुखते सगळं अंग.
आज नाही झाला मग काय तर बाहेर आण.
बनवते खिचडी भात.
बाहेर आण.
बाहेर आण. दे बाहेर. मग मला नाही विचार.
हाय की बाळा, हाय.
पुढे.
तर आता मी चहा पिते मस्त आणि त्याच्यानंतर मग वाटण वगैरे सोलून मस्त खिचडी भात बनवते. तर चहा वगैरे पिऊन आता मस्त असा खिचडी भात बनवला आहे.
चहा पिऊन.
उशीरच झाला बनवायला, पाहू शकता.
मला जेवायची इच्छाच नाही.
का जेवायची इच्छा नाही?
दे, चमचे पोळी दे.
मला म्हणताय
वाटाण्याचा भात करणार.
बाळा दे रे
मारीन.
हॅलो.
चमचा.
हा.
तर मस्त असा खिचडी भात बनवलाय थोडासाच, आता खाऊन घेतो.
काय ना, बसलो आता आपलं जेवतोय.
तर कसं वाटलं तुम्हाला माझा छोटासा हा ब्लॉग कमेंटमधून मला नक्की सांगा.
तब्येत बरी नाही मला, झोपलो.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर.
बसली असेल.
धन्यवाद.
काय बनवलीस?